नांदेड लोकसभेचे दिवंगत खासदार वसंतराव पाटील चव्हाण यांच्या पार्थिवावर मंगळवारी नायगाव येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे चिरंजीव रणजित व रवींद्र यांनी चितेला मुखाग्नी देताच शोकाकुल वातावरणात हजारो नागरिकांनी परत या परत या खासदार साहेब परत या अशा घोषणा दिल्या आणि संपूर्ण वातावरण यावेळी भावूक झाले होते. तत्पूर्वी पोलीस दलाने बंदुकीच्या फैरी झाडून दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांना श्रद्धांजली अर्पण केली. हजारो लोकांच्या जनसागराने अश्रुपूर्ण नयनांनी आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप दिला. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर, Shivshahi News, नायगाव.
माननीय विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आमदार सुरेश जेटले.
माजी खासदार हेमंत पाटील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यात येते आहे. माननीय खासदार कल्याणजी काळे साहेब, माननीय आयुक्त महेश कुमारजी डोईफोडे, माजी आमदार आदरणीय जडलिया साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यानंतर उपस्थित सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, दिवंगत खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांना आपण सामूहिक श्रद्धांजली या ठिकाणी देतो आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण जिथे आहात त्या जागेवर आपण उभं राहून दोन मिनिटांची सामूहिक श्रद्धांजली आपण या ठिकाणी देणार आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण जिथे आहोत तिथे उपस्थित या ठिकाणी.
कालच ही दुःखद घटना कळाली. खरं म्हणजे गेल्या काही दिवसापासून एका आजाराशी सामना करत होते, लढत होते आणि त्यातून काल ते आपल्यातून निघून गेले. मी या ठिकाणी बोर्ड बघतोय, बॅनर लागलेले आहेत, देव हरपला, विठ्ठल हरपला.
विनंती मी चव्हाण परिवार व नायगावकरांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला करत आहे. या ठिकाणी सर्वांना पुनश्च एकदा नम्र आव्हान आणि विनंती आहे, महिलांनी आपल्या दागिन्याचं सुरक्षा स्वतः करायची आहे, पुरुषांनी आपले मोबाईल आणि पॉकेट व्यवस्थितरित्या सांभाळायचे आणि घराकडं कुठल्याही पद्धतीची घाई गडबड न करता रस्ता या ठिकाणी आपण जायचे. पहिल्यांदा आपली परंपरा असे आमचे लोकनेते आज आपण त्यांच्या शेवटच्या अंत्यदर्शनासाठी उपस्थित राहिला. सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वजण माता भगिनींना जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता उपलब्ध करून द्यायचा. मायेचा हक्क जर देणारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.